नमस्कार मैत्रिणींनो, विद्या गनबोटे चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हा एक षटकोन, हा षटकोन मी तुम्हाला शिकवला आहे, पण हे आतलं एवढं शिकवलं आहे. पण काय करायचं आहे, आपण वाढवत जायचं आहे आपल्याला जसं हवं आहे तसं. व्हाईट, रेड आणि व्हाईट एवढ्या तीन गोष्टी मी वाढवले. तर आता हा एक चौकोन आहे, त्याचप्रमाणे तीन छोटे लाल चौकोन आहेत, षटकोन आहेत सॉरी, आणि हे तीन हिरवे षटकोन आहेत, तीन हिरवे क्राऊन आहेत, रेड तीन क्राऊन आहेत. आता आपण यापासून छानशी अशी मोठी रांगोळी बनवणार आहे. चला तर मग पाहूया आपण रांगोळी. हे पहा मैत्रिणींनो, मोठा षटकोन आणि तीन क्राऊनपासून, तीन आणि तीन सहा क्राऊनपासून एक रांगोळी बनवली आहे. आता षट ही एक झाली रांगोळी. आता अजून सहा षटकोन वापरून, सहा क्राऊन वापरून आणि हा मोठा षटकोन वापरून अजून एक वेगळ्या पद्धतीची रांगोळी तयार करूयात. चला तर मग करूया दुसरी रांगोळी. एक मोठा षटकोन, सहा छोटे षटकोन आणि सहा क्राऊन यापासून किती सुरेख रांगोळी तयार झालेली आहे. पहा बरं, तुम्हाला जर ही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.